कोण कोण खूप जास्त ओव्हर ॲडव्हान्टेज घेते सिच्युएशनचं, कोण कोणला जेन्युअनली गरज असते.
तो एखादी मुलगा जर चांगल्या सभ्य मनाने जर वागत असेल आणि तो वागत असताना जर त्याला जर समजा जर त्रास होतो, तर त्या मुलीचं तिचं बायोडाटा काढा किंवा तिचं पूर्ण अभ्यास करा आणि त्याच्यानंतर निकाल द्यायला काही हरकत नसतं न्यायपण.
मुलींसाठी वेगळा, महिला आहे म्हणून अ, जास्त अ, हे लाड करणं किंवा अ, त्याला वेगळ्या पद्धतीने हँडल करणं हे म पुरुषावर अन्यायाचं आहे.
सालों से वो दौड़ रहा है, उसको न्याय की आशा ही नहीं है। जब कोई परेशानी होती है तो लोग कोर्ट कचहरी में जाते हैं इसके लिए कि उनको कुछ फ़ायदा मिले, उनको कुछ न्याय मिले। बजाय न्याय मिलने के बाद उसको मौत मिल गई।
भले हम औरत है, ये जुडिशरी सिस्टम या हाँ औरतों के लिए ज़्यादा फेवरेबल है।
हाय, नमस्कार, मी अमोल. आता मी फॅमिली कोर्टच्या बाहेर उभा आहे. हा कौटुंबिक न्यायालय मुंबई, इथे मी उभा आहे आणि इथे लोक न्यायासाठी येतात. दोन तीन दिवसापूर्वी एक घटना घडली, पूर्ण देश हादरून गेला आहे. एका व्यक्तीने म्हणजे अतुल सुभाष नावाच्या व्यक्तीने सुसाईड केलं आहे त्याच्या पत्नीला कंटाळून. नेमकं कारण काय होतं तुम्ही नक्की अ, तुम्हाला माहिती असेलच, पण ह्याचाच आढावा घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. काही वकिलांशी आम्ही बोलणार आहोत आणि लोकांशी बोलणार आहोत. ह्या सुसाईडवरती लोकांची प्रतिक्रिया काय येते. अनेक प्रश्न जे आहेत त्या मुलींवरती विचारले जात आहेत समाजामध्ये की मुली डिमांड करतात, लग्न केल्यानंतर डिवोर्स घेतात आणि नंतर मग डिमांड केल्या जातात. तुम्ही वकील आहात, तुम्ही अशा अनेक केसेस पाहिले असतील. ह्यामध्ये अ, चुकी कुणाची आहे काय आम्ही त्यावरती जाणार नाही, पण ॲज अ वुमन म्हणून तुम्हाला हे कसं वाटतंय, ह्याकडे कसं बघताय तुम्ही?
बीइंग अ वुमन ये चीज़ तो लाइक भले हम औरत है, ये जुडिशरी सिस्टम या हाँ औरतों के लिए ज़्यादा फेवरेबल है। कुछ चेंजेस होने चाहिए for men's as well, because many cases जो मैंने भी हैंडल की जिसमें मेंटेनेंस के लिए they being get harass just because of all this, जैसा अतुल ने फेस किया है। सो, ये चीज़ें चेंज होनी चाहिए कि जुडिशरी I of law दोनों को समान देखना चाहिए, किसी के लिए एक ज़्यादा एक किसी को एक कम नहीं। सो, ये चीज़ चेंज होनी चाहिए। Yes, being an advocate even we ask for that, हम भी ये मानते हैं ये चीज़ें चेंज होनी चाहिए। ये जो चीज़ें हुई वो गलत है, वो पर्सपेक्टिव जिस because we can understand वो प्रेशर जो है किस तरीके से होगा उनके ऊपर कि उन्होंने ऐसे रॉन्ग डिसीजन लिया है। So it could be changed.
Maintenance हा इश्यू आत्ता आत्ता म्हणजे जसे लोक शिकत चालले आहेत त्यांना माहिती पडत चाललं आहे की हां, मेंटेनन्स आपण क्लेम करू शकतो, मुलांसाठी पण वेगळा क्लेम करू शकतो. सो आत्ता आत्ता लोक जागृत झालेत, पण कुठे ना हां कुठे ना कुठे असं आहे की कोण कोण खूप जास्त ओव्हर ॲडव्हान्टेज घेते सिच्युएशनचं, कोण कोणला जेन्युअनली गरज असते.
Violate हो रहा है।
सो ते आपण सांगता येत नाही. बट हां, कुठे ना कुठे जर आपण ज्युडिशरीचं जे प्रोसेस बघू ते खूप प्रोलॉंग होतं. कधी जजेस नसतात, कधी काय.
तर हे अ, एक बोलतात ना, हे एक स्टेज चालूच असतं आणि त्यामुळे जे जेन्युअनली जे गरज गरजू असतात त्यांना कुठे ना कुठे इफेक्ट होतं आणि ज्यांना नाही आहे ते या लॉकडे ॲज अ बोलतात ना गोल्डन अपॉर्च्युनिटी बघतात की हां, आम्हाला काहीतरी भेटेल कारण आमच्या बाजूनी लॉ आहे. पण जर आपण पूर्वीचं बघितलं तर हिस्ट्री खूप बेकार होती बायकांची, जिथे खूप सारे असे अ, बोलतात सती, मग अ, मारहाण वगैरे खूप काय व्हायचं. सो बट आता जर बघितलं आपण तर चेंजेस झाले आहेत, लोकं शिकता आहेत, जागृत आहेत, कामाला लागल्यात, स्वतः कमवतात. सो या गोष्टींना थोडं बॅलन्स केलं.
आणि अशीच एक फॅमिली आहे. अ, सर, तुम्ही कुणासाठी इथे आलेला?
त्यांचे वडील वडील आहे. हा हां हे दीपक भालेराव माझा मुलगा आहे आणि यांच्यावरती अति सा गंभीर म्हणजे म्हणजे चुकीचा डिसिजन आहे बुवा. एखाद्या दोघा नवरा बायकोंचं भांडण छोटं मोठं होत राहतं. मानव हा मानवामध्ये थोडंफार झालेलं असतंच, प्रत्येकाच्या घरात आहे. परंतु कोर्टाने हे ठरवलं पाहिजे की बाबा रे, आपण ज्या ठिकाणी कोर्ट न्यायाधीशपाशी आपण जातोय मागणी करण्यासाठी, तर लेडीजकडून पण न्याय असा गेला नाही पाहिजे आणि त्या पुरुषकडून पण नाही गेला पाहिजे. ते तिथं तुम्ही बसलेले आहेत खुर्चीवरती आणि तो योग्य रीतीनंच न्याय दिला पाहिजे. एखाद्या समजा लेडीजला तुम्ही जर न्याय देत असणार तर जे पुरुष काय करणार मग? तो एखादी मुलगा जर चांगल्या सभ्य मनाने जर वागत असेल आणि तो वागत असताना जर त्याला जर समजा जर त्रास होतो तर त्या मुलीचं तिचं बायोडाटा काढा किंवा तिचं पूर्ण अभ्यास करा आणि त्याच्यानंतर निकाल द्यायला काही हरकत नसतं न्याय. पण आज माझा मुलगा आहे दीपक भालेराव करून, त्यांनी बावीस म चोवीस महिने झालेले ह्या कोर्टामध्ये चकरा मारतो. आज त्याची परिस्थिती नाही, तो वॉचमॅनचं काम करतो आणि कोर्टाने सांगितलं बा तुम्ही तीन हजार रुपये त्याला पोटगी द्या. त्याची ऐपत आहे की तो पोरासोरांना आपली बायको जर जवळ राहिले तर तो काही करेल ना, अजून दुसरे हमाली करेल, तिला सांभाळेल ना. तिला जर समजा जर तुम्ही जर वया वाया वया तीन हजार रुपये देणार, अजून ती म्हणणार की दुसऱ्याकडून पण मला तीन हजार रुपये भेटतील, चार, मग ते असंच हे चालेल का जग? असं नाही चाललं पाहिजे. त्यांचं पोरांचं आयुष्य गेलं ना, त्याला बापांचा प्रेम नाही ना, आईवडिलांचा बापाचा प्रेम भेटला पाहिजे त्या मुलांना पण. फक्त काय लेडीजचं नाही विषय, आयुष्य मुलांचं पण. आणि जर हे जग जर मुलांचं जर चाललं तेव्हा ते बाकीचं सुख भेटेल ना.
मी सिक्युरिटीचं काम करतो तिथे. तर ते लोक बोलत आहे की मला तीन हजार रुपये पोरांसाठी द्या खर्च पाणी.
किती मुलं आहेत आणि तुम्हाला
मला एक मुलगा एक मुलगी आहे.
आता तुम्ही ते कुठे आहेत? ते कुठे आहेत?
ते गावाला आहे ते लोक.
हे दुःख आहे ना दोस्त. आज तो सुखाचा राहिला तर आम्हाला सुखाचं बरं वाटेल. आज माझी पण मुलगी आहे, जर तिच्यावरती असं जर येत असेल तर मीच मुलीला सांगेल की बाबा ह्या रस्त्याने वागू नको. असे आईवडिलांचं पण कर्तव्य असलं पाहिजे.
आणि आईवडील जर समजा नाही सांगत तर ती मुलगी ह्या पद्धतीनं वागत राहील. घरी बसून जर तीन तीन चार चार पाच पाच हजार रुपये जर मागत राहील तर हे चुकीचं आहे.
लॉ बनवला गेला आहे ते महिलांसाठी बनवला गेला आहे. बघा, कुठलाच लॉ बनवताना पीपल ॲट लार्ज असं बघून गव्हर्मेंट लॉ बनवते. जे लॉ मेकर्स आहे त्यांना हे माहीत नसतं की याचा दुरुपयोग होणार की सदुपयोग होणार. ते सदुपयोगच्या दृष्टिकोनाने बनवला जातो आणि काही लोक करतात पण दुरुपयोग. आणि अशा गोष्टी ऑनरेबल सुप्रीम कोर्टनी पण त्यांच्या नॉलेजमध्ये आलं आहे आणि बरेच ऑर्डरमध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टनी असं सांगितलं पण आहे की याचा दुरुपयोग होतोय. अगोदर फोर नाईंटी एट ए जेव्हा इंट्रोड्यूस झालेला त्यानंतर त्याचे बरेच दुरुपयोग होत होते. अगोदर फोर नाईंटी एट रजिस्टर झाल्यावर पोलीस डायरेक्टली जाऊन सासरवाड्याचे जेवढे लोक होते जे त्यांच्यासोबत नाही सुद्धा राहायचे त्यांना पण अरेस्ट करून घ्यायचे. पण त्या गोष्टींना थांबवला तर आता पोलीस तसं ॲक्शन नाही घेत.
से वो दौड़ रहा है, उसको न्याय की आशा ही नहीं है। जब कोई परेशानी होती है तो लोग कोर्ट कचहरी में जाते हैं इसके लिए कि उनको कुछ फ़ायदा मिले, उनको कुछ न्याय मिले। बजाय न्याय मिलने के बाद उसको मौत मिल गई। तो इसके लिए मैं तो समझता हूँ कि न्यायपालिका पूरी तरह से जिम्मेदार है। उसके बाद जो जिम्मेदारी है वो लड़ लड़की के माँ बाप और उसके पेरेंट्स की है कि जिन्होंने बजाय लड़के का घर बसाने के लिए लड़के का घर तोड़ दिया और उसका अल्टीमेटली जो खामियाजा है वो लड़के को और लड़के के घर वालों को उठाना पड़ा।
ॲक्च्युली हे अ, आपण जे इक्वॅलिटीच्या गोष्टी करतो आणि त्यामध्ये स- कोर्टानं स्वतः कॉग्निझन्स घेऊन या दोन्ही केसेसमध्ये सेम न्याय ठेवायला पाहिजे. ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे म, किंवा ज्युडिशियल पॉवर आहे त्यांना सिमिलरली ॲक्ट करण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. इवन जे ज्युडिशियरी आहे किंवा न- पोलीस यंत्रणा आहे यांनी स्वतः कॉग्निझन्स घेऊन हे सेम इक्वॅलिटीवर दोन्ही यंत्रणा लाव राबवायला पाहिजे. मुलांसाठी वेगळा, मुलींसाठी वेगळा, महिला आहे म्हणून अ, जास्त अ, हे लाड करणं किंवा अ, त्याला वेगळ्या पद्धतीने हँडल करणं हे म- पुरुषावर अन्यायाचं, असं माझं स्पष्ट मत आहे.
तर मी अनेक अ, लोकांशी बोललो आहे आणि अ, तुम्हाला यावरती काय वाटतं तुम्ही कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra. कॅमेरामॅन विजय शॉसोबत अमोल तेली, मुंबई.